kargil vijay divas म्हणजे शेरिंगसारख्या सामान्य पण असामान्य नागरिकांचेही स्मरण. ऑल इंडिया रेडिओ कारगिल स्थानकाजवळ सतत गोळीबार होत होता. जेव्हा गोळीबार व्हायचा तेव्हा आम्ही 15 किमी दूर असलेल्या गावात पळून जायचो. आम्ही तिथे भाड्याने एक खोली घेतली होती आणि आम्ही सर्व कर्मचारी जमिनीवर झोपायचो. गोळीबार कमी झाल्यावर आम्ही पुन्हा प्रक्षेपणासाठी स्टेशनवर परतायचो. पण आम्ही एक दिवसही प्रसारण बंद केले नाही. आम्हाला लष्कराने रात्रीच्या वेळी दिवे बंद ठेवण्याचे आदेश दिले होते, जेणेकरून इमारत टिकेल. माझ्या अनेक साथीदारांनी जीव वाचवण्यासाठी सर्वस्व सोडले, पण तरीही मी प्रसारण थांबू दिले नाही. कधीकधी रेडिओ स्टेशनच्या तांत्रिक टीमनेही काम करण्यास नकार दिला. मग मला लष्कराच्या तंत्रज्ञांची मदत घ्यावी लागली. मी धीर धरला, कारण मला कोणत्याही किमतीत रेडिओ स्टेशन चालू ठेवायचे होते. शेरिंग अंगमो शुनो. 24 वर्षांपूर्वी कारगिल युद्धाच्या वेळी पाकिस्तानी रेडिओ अफवा पसरवत होता. भारतीय सैनिक आणि वायुसेनेच्या हेलिकॉप्टर पाडल्याच्या खोट्या बातम्या देत होता. त्या अफवांना रोखण्यात ऑल इंडिया रेडिओने महत्त्वाची भूमिका बजावली आणि हे शक्य झाले एका धैर्यशील महिलेमुळे, शेरिंग अँगमो शुनो. शेरिंग त्यावेळी AIR कारगिलच्या स्टेशन डायरेक्टर होत्या. युद्ध सुरू असतानाही, सतत गोळीबार होत असतानाही त्यांनी एकट्याने प्रसारण चालू ठेवले आणि सैनिकांच्या मदतीसाठी महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. कर्नल विनय दत्ता यांच्या विनंतीवरून त्यांनी लडाखी तरुणांना सैन्याला मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन केले. फक्त अपीलच नव्हे, तर शेरिंग यांनी स्वतःचा 18 वर्षांचा मुलगा देखील स्वयंसेवक म्हणून पाठवला. अवघ्या 4 दिवसात 200 तरुण तयार झाले, वय 10 ते 35 दरम्यान. लवकरच ही संख्या शेरिंगच्या प्रसारणामुळे 800वर पोहोचली. kargil vijay divas म्हणजे फक्त सैनिकांचे नव्हे, तर शेरिंगसारख्या सामान्य पण असामान्य नागरिकांचेही स्मरण. त्यांना मनापासून सलाम. जय हिंद. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.